आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, सर्वप्रथम मी संवेदा जय कांबळे, इयत्ता दुसरी क मध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या आयुष्यातील एक छोटासा प्रसंग सांगणार आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे शोषित पीडित दलित वर्गाच्या वेदना शब्दातून मांडणारे महाराष्ट्राचे लोकशाहीर, ज्यांनी आपल्या लेखणीतून मोलाचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवला असा हा साहित्यिक. अशा या साहित्यिकाचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे तर आईचे नाव वालुबाई असे होते. मुळातच अठरा विश्व दारिद्र्य अशी परिस्थिती. शिक्षणाची खूप आवड होती, पण तेव्हा भेदाभेद प्रथा असल्याने शिक्षण पूर्ण करता आले नाही. अवघी दीड दिवसांची शाळा शिकणारे हे अण्णाभाऊ साठे पुढे लोकशाहीर, शिवशाहीर, ज्यांनी तेरा लोकनाट्य, तेरा कथा, पस्तीस कादंबऱ्या, पंधरा पोवाडे आणि सात चित्रपटांचे लेखन त्यांनी केले. हरले नाही की रडले नाही, बिकट परिस्थितीतून मार्ग काढत पुढे गेले. मंजिल उन्हीं को मिलती है जिनकी सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. जाता जाता त्यांच्या आयुष्यातील एक छोटासा प्रसंग सांगतो. एके दिवशी नेहरूजींचे पत्र आले. त्यात लिहिले होते की अण्णाभाऊ, आम्हाला तुम्हास भेटायचे आहे. रात्रभर लेखन करून दमलेले अण्णा उठले नव्हते. तोपर्यंत त्यांचा कार्यकर्ता आला आणि म्हणाला, अण्णा, नेहरूजींना भेटायला कुठे जायचे आहे? मुंबईला की दिल्लीला का मंत्रालयात? यावर अण्णांनी मोलाचा शब्द उच्चारला, माझा समाज दुबळा नाही की लाचार नाही. भलेही ते देशाचे पंतप्रधान असतील, पण त्यांना जर माझ्या कलेचा आदर असेल तर त्यांना माझ्या झोपडीत वाकून यावे लागेल. यावरून त्यांचा स्पष्ट वक्तेपणा व निर्भीड व्यक्तिमत्व दिसून येते की फकीराच्या लुटीतून घुटी प्यायलेला अण्णा पुढे लोकशाहीर म्हणून उदयास आला. अशा या साहित्यिकाचा मृत्यू अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी झाला. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.